नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी इसवी सन 1920मध्येच मूकनायक नावाचे वृत्तपत्र सुरू केले. इसवी सन 1990मध्येच त्यांना भारत सरकारने भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान केला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दरवर्षी 14 एप्रिल रोजी साजरा केली जाते. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महत्त्वपूर्ण विचार. शिक्षण म्हणजेच माणसाला माणूस बनवणारे साधन आहे. कोणत्याही समाजाची प्रगती त्यांच्या दुर्बळ घटकांच्या प्रगतीवरच अवलंबून असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे अध्यक्ष होते, ज्यामध्ये त्यांनी समतेवर आधारित आणि न्यायपूर्ण समाजाची कल्पना मांडली. प्रबोधनाला खूप महत्त्व दिले आणि सर्वांना शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न केले. त्यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मित्रांनो, भारताच्या पावनभूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. भ्रष्टाचार, अनिती, अत्याचार, अन्यायाला प्रखर विरोध होता. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 6 डिसेंबर 1954 रोजी अखेरचा श्वास घेतला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूस. धन्यवाद.